नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आमच्या या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण भेटणार आहोत एका अशा शेतकऱ्याला ज्यांनी आपल्या मेहनतीच्या बळावर आणि आधुनिक विचारांच्या जोरावर दूध व्यवसायात यश मिळवलं आहे. शेतीसोबतच दूध व्यवसाय करून त्यांनी केवळ स्वतःचा नव्हे तर गावाचा विकास साधला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या यशामागचं रहस्य आणि अनुभव.
प्रथम शेतकरी बांधवांसाठी आपला परिचय द्या.
नमस्ते, माझं नाव विजय टेंबरे, राहणार पेटकेश्वर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर, अं, साधारण अं, किती वे- वर्षापासून आपण या व्यवसायात आहात?
आता पाच वर्ष झाले, हे सहावं वर्ष आहे आपण या दुग्ध व्यवसायाच्या धंद्यामध्ये आहे.
बर.
तर आपलं दूध संकलनचं केंद्र आहे. दोन हजार लिटर आपलं दूध दूध कलेक्शन आहे गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील पण आपण संकलन करतो.
बर. बर.
तर त्यासोबत आपले घर घरचे साडेतीनशे लिटर दुधाचं कलेक्शन आहे.
बर बर आणि दुग्ध व्यवसायावर शेती वगैरे आहे?
हा, शेती आहे आपल्याला पाच एकर.
शेतीत कोणकोणत्या प्रकारची पिकं घेतली जातात आपण?
शेती म्हणजे आता ही गाय गायसाठी अं, मका आणि ऊस आहे दोन एकर.
बर बर. बर बर साधारण अं, किती गायींपासून आपण अं, सुरुवात केली या व्यवसायाला?
सुरुवात घरची एक गाय होती वा आणि ते एक एक गायपासूनच आपण दुग्ध व्यवसाय सुरू सुरुवात केली होती.
हा. बर, आणि सध्या आता किती गाय आहेत?
आता आपल्या पस्तीस गाय आहेत.
बर बर.
पस्तीस गाय आहेत, त्यातील आता वीस गायीचं दूध चालू आहे.
बर.
वीस बावीस गाय आहेत आणि एक आठ दहा गाभण आहेत आणि बाकी त्याचे गायचे वासरं आहेत. त्याच्यासाठी आपण एक सेपरेट पार्टिशन केलंय.
बर.
लहान वासरांसाठी तिकडे पार्टिशन आहे.
हा, साधारण हा अं, गोठा कधी उभारलाय?
त्याला एक वर्ष झालं.
अं, किती अं, म्हणजे किती क्षेत्रामध्ये हा गोठा आहे?
हे पाच गुंठे क्षेत्रात आहे. पाच गुंठ्यामध्ये अं, खायच्या आणि याचा आहे आणि बाजूसाठी दोन गुंठे, असं सात गुंठ्यामध्ये गोठा आहे.
आता सध्या हा गोठा अं, कशा प्रकारे उभारलाय तो आम्हाला दाखवा.
इथून आपल्या इथून एंट्री आहे. ठीक आहे. हे सेमच सेमच अंतराचं दोन्ही साईडला आपण अं, गाय लोक मुक मुख सोडण्यासाठी केलेलं आहे. ह्या साईडला एक पार्टिशन आहे आणि ह्या साईडला एक पार्टिशन आहे.
बर. बर.
ज्यावेळेस आपण अं, धारा आणि ज्यावेळेस चारा चारण्याची वेळ आहे त्यावेळेस फक्त आपण ह्या पाईप दोन बाजूला घेतो आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण ब्रॅकेट बनवलेला आहे, ज्या ज्यामध्ये फक्त गायचं तोंडच बसतं आणि त्यामधून गाय खाऊ शकते.
हा. बर. हा.
एक गाय एकमेकाला खाऊ मारू शकत नाही फक्त.
बर बर.
ते हे हे ज्यावेळेस आपण अं, धार काढून होईल आणि अं, चारा टा- खाऊन झाल्यानंतर परत आपण गाय परत ह्या दोन्ही पार्टिशन मध्ये ने- हे हे करतो.
हा.
ह्या साईडला जरा जवळ आलेला गाभण गाय आणि त्या साईडला दूध देणाऱ्या गायसला आपण हे करतो.
हा. बर.
आणि तिथून एक बारका कप्पा बनवलेला आहे पार्टिशन, ते ला- छोट्या व- लहान बच्च्यासाठी केलेला आहे.
हा. बर बर साधारण ह्याचं आकारमान किती आहे शेडचं?
शेड हे असं असं सत्तर फूट आहे आणि असं नव्वद फूट आहे.
हा. बर बर.
आणि उंची वगैरे किती काय?
याची उंची पहिला हा जो आहे तो पंधरा फुटाचा केलेला आहे, हे फुटतोय मधला.
हा. मधला.
त्यानंतर आपण दहा दिलेला आहे दोन फुटाचा.
हा.
त्यानंतर त्याच्या खाली एक फुटाचं हे मारलेलं आहे शेड खालचं.
बर बर.
आणि इथं मधून आपण एक गाडा जाईल आणि गायचं जे पेंड आहे ते बसेल असं आपण तिथं कप्पा बनवलेला आहे.
हा. हा.
त्यासाठी
बर बर. तर न- चारा वगैरे कोणता दिला जातो त्यांना?
चारा आपण हे केलेला आहे त्या बाजूला ह्याच्यासाठी मुरगासाठी मोठं, त्यामध्ये एक शंभर ते दीडशे टन आपण ठेवू शकतो चारा, एक वर्षापर्यंत पुरेल असा तो मुरघास तिथं आहे.
बर. बर.
आणि हिरवा चारासाठी मशीन आहे, आपण हिरवा चारा पण घालतो त्यासोबत गेल्या वेळेस.
हा. चालतंय. मग मुरघास तुम्ही एकदाच करून ठेवता?
हा, पावसाळ्याच्या अगोदर मुरघास करून ठेवतो, वर्षभर हे होईल तसं आपण हे करतो.
अं, तो साधारण वर्षभर तेवढा पुरतो आपल्याला.
आणि अधूनमधून हिरवा चारा हे करतो, कारण पूर्णपणे मुरघास आपण चारू शकत नाही गायींना, त्यामुळे त्यांचा रवत फिरण्याचे हे कमी राहते.
हं. हा. हा, बर.
त्यामुळे मधून अधून आपण वाळा चारा आणि हिरवा चारा देत असतो मधून अधून.
हा. बरं बरं. साधारण अं, चारा म्हणजे कोणत्या वेळेला टाकला जातो? दिवसाचं नियोजन कसं असतं म्हणजे दिवसभराचं?
नियोजन सकाळी हे हे आमचे एक हे आहेत गडी बिट्टू, ते सकाळी चार चार वाजता चार.
बर.
ह्याचं एक खासियत म्हणजे ह्या गोठ्याची, हा एकटा एकटा माणूस पस्तीस गाय हँडल करू शकतो.
बर.
जर अशी जर व्यवस्था आणि अशी जर हे आज सिस्टमॅटिक पद्धत जर असेल तर एक गडी सगळं पूर्ण गोष्टी मॅनेज करू शकतो.
हा. बर.
दीड दोन तासामध्ये सगळ्या गोष्टी तो हे करून घेतो. डबल बकेटचे आपले हे आहे मशीन, त्यावरती तो दीड ते दोन तासात ह्या नियोजनाच्या ह्यानं मनुष्यबळ कमी लागतं.
हं, बर. हा. हा.
जर तुम्ही पस्तीस गाय सांभाळायचे म्हटलं तर तुम्हाला एक तीन ते चार लोकांची गरज असते.
हा.
बट जर असं व्यवस्थित मॅनेजमेंट असेल आणि प्रॉपर जर गोष्टी सगळ्या सिस्टमॅटिक असतील तर एक माणूस पूर्ण गोष्टी हँडल करू शकतो.
नक्कीच. हा. हं,
तर हा बिट्टू आपला दीड ते दोन तास सकाळी आणि संध्याकाळी दीड ते दोन तासमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर करून घेतो.
हं, बर बर. हा.
आणि दोन टाइम आपण चारा टाकतो, होईल त्या तिथं आपण खाऊ टा चारा टाकून पेंट चारून परत गाय ह्या साईडला हे करतो.
हं, हा. हं,
दोन्ही साईडला आपण पाण्याचं हे केलेलं आहे गायींना, दोन्ही साईडला गाय पाणी पितात, त्यांना जेव्हा हे होईल तेव्हा जसं पाणी पिल तसं फुटबॉलमधून पाणी येत राहतं, पाणी होतं.
हं, बर बर. हा. हं, चालेल. सध्या गाई म्हणजे दुधा गाई निवडायची कशी वगैरे काय, म्हणजे गाईचे वैशिष्ट्य काय असतात असं काय?
आता ह्यामध्ये भरपूर या पस्तीस गायीमध्ये एक वीस गायीच्या वरती गाय ह्या एच एफ जातीच्या आहेत आणि आपण दहा बारा गाय बँगलोरवरून आणलेल्या आहेत.
हा. बर.
एक एक दीड लाख पावणे दोन लाख किमतीच्या गाय आहेत काय काय, आणि काही गावाकडच्या पण आहेत चार पाच गाय ज्या वीस लिटर प्लस दूध देतात.
बर. हा. बर.
आणि आपल्याकडे पस्तीस लिटर पर्यंत गाय दूध देणारी गाय आहे, पस्तीस लिटर पर्यंत दुधाचं दूध देते काय हायेस्ट आपल्या पस्तीस लिटर आपण दूध दिलेलं आहे गायनं पस्तीस.
बर. हं, हा. बरं बरं. साधारण अं, रोजचं आपलं किती कलेक्शन आहे दुधाचं?
आता साडेतीनशे लिटर कलेक्शन आहे, तीनशे साठ तीनशे पासष्ट हे होतं कलेक्शन.
बरं बरं. क्या नाम है?
मेरा नाम बिट्टू यादव।
अ, कब से यहाँ काम कर रहे हो?
पाँच छः महीने हो गए।
जी, यहाँ क्या काम रहता है तुम्हारा?
हमारा काम ये गाय को पूरा देखभाल करने का, खाना पीना, दूध भी, धार वीर सब, खुराक बिराक, पानी वानी सब देखने का, इसको कोई निमन अथी करने का इसका।
जी। जी।
हाँ,
और कितने गाय है अब इधर?
अपने पास तीस पैंतीस गाय है अभी, पैंतीस।
और दूध कितना निकलता है हर रोज का?
अभी तो दूध अपने पास आठ नौ कैन है, लेकिन अब पाँच छह गाय और खाली होने वाले हैं दो तीन दिन में।
जी। जी जी।
हम्म।
और कैसा इसका स्ट्रक्चर है इस अ, गोटी का, वो बताओ।
अभी तो बहुत अच्छा चलता।
जी।
हाँ, बहुत अच्छा चलता, मतलब बेंगलोर का गाय है ना, वो सब बहुत अच्छा दूध नहीं देता वो सब।
हाँ। दूध निकलता है तब अ, कैसा रहता है?
दू- दूध निकालते समय वहां से गेट बना हुआ है अपना, गेट खोला, इधर अपने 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 जगह पे आके फिट हो जाते हैं।
जी। जी।
यहाँ पे अपना खुराक डाला, कुट्टा डाला और कुंडी फंसा दिया, बक बक गाय अपना बांध दिया यहाँ पर निमन, और इधर धार वीर निकाला, डबल बकेट चलाता अपना।
हाँ। जी। जी।
ए- एक साइड में बैठता अपना पंद्रह सोलह गाय और उस बाजू को भी पंद्रह सोलह गाय बैठता, दोनों बाजू में पैंतीस तैंतीस गाय बैठता।
हाँ। जी।
और इधर दो बकेट इधर चलाया, दो बकेट उधर चलाता, इधर से डबल मशीन है अपने पास.
जी जी.
हाँ, और इधर अभी दूध थोड़ा अभी कम है, लेकिन दूध और ज्यादा होने वाला है।
हाँ.
अभी नौ दस कैन दूध है अपने पास.
जी जी. और ये दूध कहाँ बेचते हो फिर?
दूध अपने कूलर में जाता अब।
अपना खुद का कूलर है?
हाँ, अपना खुद का कूलर है, उसी में जाता है।
जी.
इधर अपना खाता, इधर ये सेट से ए, ए, अपने अपना सेट पे सब फिट होता.
जी जी.
हाँ, अपना अपना सेट पे सब फिट होता, अपना अपना जगह पे सब जगह बि, बिना बताए हुए जाता.
ओके, ठीक है.
हाँ.
धन्यवाद. आपण आपले अनुभव आमच्याशी शेअर केले, त्यातून नक्कीच अनेक शेतकरी प्रेरित होतील. मित्रांनो, तुम्हाला ही मुलाखत आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात आपण अशाच आणखी एका यशस्वी शेतकऱ्याला भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.